हम्म, एकदम रेस्टॉरंट स्टाईल, मस्त.
नमस्कार, संध्या किचनकडून सगळ्यांना. आज आपण मटर आणि पनीर याची भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी. तर आपण त्याचा मसाला आता रेडी केला आहे. कांदा टमाटा हा भाजून घेऊया, मिरच्या दोन चार, जिरं, लसूण आणि अद्रक. याच्यातच अद्रक, लसूण, दोन चार मिरच्या आणि जिरं थोडं आपण झाकून ठेवूया.
हे आपलं आता भाजून झालेलं आहे.
झाले.
<laughs>
एक चम्मच तेल टाक. याच्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, थोडी दालचिनी, इलायची टाकूया. आपण हा संडे मसाला घेतला आहे आणि हा पनीर मसाला, हा घरचा मसाला आहे आणि थोडी चिली पावडर आहे आणि हा गरम मसाला आणि हळद, मीठ. वाटाणे आपण दोन याच्यात टाकूया. कस्तुरी मेथी सोडूया, छान स्वाद येतो. आपलं मटर पनीर रेडी आहे. हे बघा, असं बनवले मी. तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक बी करा, सबस्क्राईब बी करा. Thank you, thank you, धन्यवाद.